नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमचं
दत्तात्रय संभाजी बागल, राहणार गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
दत्तात्रय संभाजी बागल, मुक्काम पोस्ट गादेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बागल. गादेगाव.
या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, हा बोरचा पॉईंट आहे. ह्या पॉईंटला आपल्याला तीन झऱ्याचं क्रॉसिंग ह्या ठिकाणी आलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपण हा गादेगावामधला दुसरा पॉईंट ह्या ठिकाणी देत आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात नव्वद फूट ते शंभर फूट याच्या दरम्यान होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी दीड ते दोन इंची फुल पाणी उपलब्ध होईल. झाला आहे पॉईंट व्यवस्थित, घ्या पहिल्या करून.
पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.